मला दबावण्याचा, मला छळण्याचा तर खूप प्रयत्न केला हो, पण ते हे विसरले की मी एका विजेप्रमाणे आहे. तुम्ही जेवढा मला आत दाबण्याचा प्रयत्न कराल ना, तेवढ्याच वेगाने मी विशाल वृक्ष बनून बाहेर पडेन. आणि ज्या अस्पृश्यतेचे चटके मी सोसले त्या अस्पृश्यतेचे चटके मी माझ्या पुढच्या पिढीला सोसू देणार नाही. आणि म्हणूनच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महान संदेश देणारे देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर आंबेडकर असंही म्हणतात की जी माणसं आपला इतिहास विसरतात, जी माणसं आपला इतिहास विसरतात ती माणसं आपलं भविष्य कधीच लिहू शकत नाहीत, कारण इतिहास विसरणारी माणसं ही आपल्या भविष्याशी प्रामाणिक राहू शकत नाहीत. बाबासाहेबांच्या जीवनचारित्र्यातील शिकून घेण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांची शिक्षणासाठी चाललेली धडपड. बाबासाहेब जाणून होते की शिक्षणाची ताकद काय आहे, म्हणूनच तर ते असं म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांच्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर त्यांच्या एका हातात संविधान आणि दुसरा हात ते कुठेतरी दर्शवत असतात. अनेक वेळेस हा प्रश्न पडतोच की ते नेमकं दुसरा हात कुठल्या दिशेने दर्शवत असतील, तर त्याचं उत्तर असं आहे की ते नेहमी समोरच्या दिशेने बोट दर्शवतात, कारण समोर असते आपले भवितव्य. डॉक्टर आंबेडकर असं म्हणतात की समोरच बघा आणि भविष्य घडवा. आज मला म्हणावंसं वाटतंय, जे लोक डीजे समोर नाचतात ना ते बाबासाहेबांची लेकरं होऊ शकत नाही, कारण डीजे समोर नाचण्याचा अधिकार फक्त त्यालाच आहे जो वर्षभर बाबासाहेबांच्या विचारांचा अभ्यास करतो, बाकीच्यांना नाही, बिलकुलच नाही. बाबासाहेब आपल्या पर्सनल डायरीमध्ये, पुस्तकात पर्सनली असं लिहितात, I do not like celebrate to my birthday. मला माझा वाढदिवस साजरा करायला आवडत नाही, मला माझा वाढदिवस साजरा करायला आवडत नाही, मला माझा जय जयकार आवडत नाही, माझा जय जयकार करू नका. मी जो हा इथपर्यंत गाडा आणलाय ना, हा जो समतेच्या स्वातंत्र्याचा गाडा, जमलं तर याला पुढे न्या, पण मागे मात्र आणू नका. असं म्हणत आदेश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो, आदेश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो, असे या भारतात.
संविधान बहाल करणारे बुद्धी सम्राट ज्ञानपंडित विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी कोटी कोटी अभिवादन करते आणि थांबते. जय भीम.